बेफाम वाहन चालकाने काळा गणपती दर्शनासाठी आलेल्या भाविकांना दिली धडक. नमस्कार, आपण बघत आहात A1 CID news, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर. 4 जुलै रोजी सकाळी 9:15 वाजेच्या सुमारास पोलीस ठाणे MIDC CIDCO Chhatrapati Sambhajinagar हद्दीतील काळा गणपती मंदिरासमोर चालक प्रशांत एकनाथ मगर, वय 30 वर्षे, राहणार सिडको छत्रपती संभाजीनगर हा क्रीडा संकुल स्टेडियम गारखेडा येथून टेनिस खेळून MH 20 HH 0746 या स्विफ्ट डिझायर कारने घरी जात होता. या दरम्यान काळा गणपती मंदिरासमोर टर्न घेऊन स्विफ्ट वाहन चालकाने बेजबाबदार निष्काळजीपणाने भरधाव वेगाने वाहन चालवून दर्शनासाठी आलेल्या भाविकांना, रस्त्यावर येणाऱ्या वाहनांना व लोकांना जोराची धडक दिली. वाहन चालकाचा हा सर्व प्रकार मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला असून या धडकेत काळा गणपती मंदिराचे सुरक्षा रक्षक गुणाजी लक्ष्मणराव शेवाळे, वय 70 वर्षे यांचा मृत्यू झालाय. इतर चार जण गंभीर जखमी झाले असून मनीषा विकास समधाने वय 40 वर्ष, विकास समधाने वय 50 वर्ष, रवींद्र भगवंतराव चौबे वय 65 वर्ष, श्रीकांत प्रभाकर राडेकर वय 60 वर्ष असे जखमींची नावे असून त्यांना उपचारासाठी शासकीय व प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. कार चालकास सिडको MIDC पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.